नमस्कार प्रेक्षकांनो, तर या ठिकाणी आता मंजू तिच्या प्रेमाची कबुली सगळ्यांसमोर देते आणि म्हणते की हे बघा, माझं सत्यावर प्रेम आहे, ए ताई माझंही सत्यावर प्रेम आहे, माझं मनापासून सत्यावर प्रेम आहे असं सगळ्यांना सांगत फिरते. तर आता सत्याच्या डोळ्यात पण म्हणजे अश्रू येत असतात, त्याला खूप रडू येत असतं. सत्या, माझं खरंच तुझ्यावर मनापासून प्रेम आहे रे, पण मला थोडा वेळ लागला, मी लवकर नाही आवरू शकली स्वतःला. तर आता या ठिकाणी मम्मी साहेब म्हणतात, ए नेबळट, काय करतेस तू, माझ्या मुलाला तू परत फसवलंस आणि तू सून म्हणून मी तुला स्वीकारणारच नाही, एक आईचा शब्द आहे, मी तुला सून म्हणून स्वीकारणार नाही. आणि मग मम्मी साहेब तिच्या कानाखालीच वाजवतात एक. तेव्हा आता मंजू त्यांचा हात धरते आणि म्हणते, मम्मी साहेब तुम्ही आता काहीच करू शकत नाही, कारण आता सत्य माझं आहे. आधी तुम्ही आम्हाला खूप थांबवलं, पण आता मी थांबू शकत नाही. माझं प्रेम मी व्यक्त करणार म्हणजे व्यक्त करणार, माझं सत्यावर खूप प्रेम आहे. तर आता मंजू मम्मीचा हात अडवते तेव्हा सगळे मम्मी साहेबांकडे बघत असतात. तर आता मंजू मम्मी साहेबांना बाजूला करते आणि सत्याला मंदिरात घेऊन जाते आणि देवी आईसमोर म्हणते, देवी आईच्या साक्षीने सत्या मी तुझ्यावर खरंच मनापासून प्रेम करते आणि देवी आईच्या साक्षीने मी तुला प्रपोज करते की सत्या माझ्याशी लग्न करशील का? तेव्हा आता सत्या म्हणतो की मी तुमच्याच नावाचं बाशिंग बांधून उभा आहे वाघमारे, मी तुमचाच आहे वाघमारे, असं म्हणत असतो. तेव्हा आता सत्या आणि मंजू बाहेर येते आणि मंजूची आत्या म्हणते, ए मंजू, तुम्हाला शब्द दिलेला होता ना की लग्न करीन तर माझ्या डीजेशीच करीन, मला शपथ दिली होती ना तू. तेव्हा आता मंजू म्हणते, आत्याबाई तुमची शपथ आहे ना माझ्या प्रेमापुढे काहीच नाही आहे, कारण तुमच्या शपथपेक्षा माझे प्रेम महत्त्वाचं आहे मला आता, ते आता मला कळालं, म्हणून मी ते बरं झालं की तुमची शपथ जर कधी विचार करत असतं तुमच्या शपथीचा तर माझं प्रेम मला भेटलंच नसतं. तेव्हा आता खूप काही बोलत असते आत्याबाई. तर आता इकडे मम्मी साहेब पण म्हणतात की नेबळट, पण मी तुला माझ्या घरची सून परत मानवून घेणार नाही. तेव्हा आता मंजू म्हणते, आत्या माझं सत्यावर खूप प्रेम आहे, त्याच्यामुळे मी सोडणार नाही, मी आधी चूक केली, आता मी चूक करणार नाही, सत्या सोबतच लग्न करेल आता मी. तेव्हा आता पप्प्याला एवढा आनंद होतो की पप्प्या डायरेक्ट त्याचं मंगळसूत्र वगैरे, टोप वगैरे, साडी वगैरे सगळं काढून मोकळा होऊन जातो आणि म्हणतो वा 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 वा. तेव्हा आता मंजूला एवढा मोठा धक्का बसतो, मंजूलाच काय आत्याबाईला, मम्मी साहेबांना सगळ्यांनाच धक्का बसतो की हा पप्प्या कसा काय. तेव्हा आता आत्याबाई म्हणते, पप्प्या तू कसं काय इकडे आणि तू कसं काय बाईच्या वेशामध्ये. तेव्हा आता पप्प्या बलमा म्हणतो की हे सगळं नाटक होतं, नाटक. तेव्हा आता सत्या म्हणतो की हे वाघमारेंच्या तोंडून सगळं काढायचं होतं म्हणून हे नाटक करावं लागलं, पण वाघमारे मॅडम तुम्हालाही मानावं लागेल बरं का, तुम्ही पण बराच वेळ घेतला मान्य करायला, मी एवढी पोरगी फिरवली, पोरगीला मागे बसवलं, लग्नाचा विषय काढला तरी तुम्ही शांत होत्या आणि आता डायरेक्ट आता शोभतात तुम्ही सुर्वेंची सून म्हणून, असं आता सत्या मंजूला म्हणत असतो. तेव्हा आता मंजू म्हणते, हां मग मी पण काही कमी नाही आहे, मी वाट पाहिली पाहिली पण एकचदा दणका दिला की नाही. तेव्हा आता सत्या त्याच्या मित्रांची माफी मागतो की मित्रांनो सॉरी मला, कारण आहे ना माझ्यामुळे तुम्हाला मार खावा लागला. तेव्हा आता ते म्हणतात बस का भावा, तुझ्यासाठी नाही तर कोणासाठी. तेव्हा आता बलमा म्हणतो वाघमारे मॅडम पण तुम्ही पण खूपच वेळ घेतला बरं का, एवढं आम्ही तुमच्याच बोलण्याची वाट बघत होतो म्हणून आम्हाला एवढं सगळं नाटक करावं लागलं. तेव्हा आता मंजूला आठवत असतं की मंजू बलमा म्हणजे पप्प्याच्या मागे मागे जात असते. तेव्हा आता तिला आठवत असतं थोडं थोडं की बरोबर आहे, मी पप्प्यालाच पकडलं होतं, ती नशेमध्ये होती ना तेव्हा. तर आता पुढे मम्मी साहेब म्हणतात की पण नेबळाट मी तुला माझ्या घरची सून म्हणून हे स्वीकारणार नाही. एक मम्मीच्या नात्याने मी म्हणते की तू माझ्या मुलाच्या आयुष्यात आल्यापासून सगळं बिघडतं आहे आणि आता परत तू माझ्या मुलाच्या आयुष्यात आली, पण मी तुला स्वीकारणार नाही. तेव्हा आता सत्या म्हणतो की मम्मी तू कसं काय स्वीकारणार नाही, कारण आमचं दोघांचं एकमेकांवर प्रेम आहे. तेव्हा आता मम्मी म्हणते प्रेम असलं म्हणून काय झालं तुला, ही तर परकी आहे, तू तर माझ्या जवळचा आहे, माझा पोरगा आहे तू तर, तरी तू मम्मीला समजून घेत नाही. तेव्हा आता सत्या म्हणतो की नाही मम्मी, तू आधी पण आम्हाला इतकं अडवण्याचा प्रयत्न केला, अक्षरशः तुला माहिती असून की माझं आणि वाघमारेंचं किती एकमेकांवर प्रेम आहे, तरीसुद्धा तू आम्हाला अडचणीमध्ये टाकलं. परत तू त्यांना धमकीसुद्धा दिली जीवे मारण्याची, तरी मी शांत बसलो, पण आता मी शांत बसणार नाही, कारण आमचं दोघांचं एकमेकांवर प्रेम आहे. मम्मी देवाची तीच इच्छा आहे की तुमचं दोघांचं एकमेकांवर प्रेम आहे, म्हणून त्यांनी आम्हाला एकत्र आणलं. आता मम्मी साहेबांना खूप राग येतो, तर मम्मी आता तिथून निघून जातात. तेव्हा आता पप्पा म्हणतात सत्या तू मायाच्या मनाचं लावून नको घेऊ, कारण ते तुला तर माहिती आहे तुझी मम्मी कशी आहे, त्याच्यामुळे मी आहे ना. तेव्हा आता सत्या आणि मंजू पप्पांचा आशीर्वाद घेतात, त्यांच्या पाया पडतात. तर आता सत्या आणि मंजूच्या मम्मीच्या सुद्धा पाया पडतात आणि मंजूची आई त्यांची नजर काढते आणि म्हणते तुमच्या जोडीला कोणाची नजर ना लागो, तुमच्यासारखा जवाई खरंच भाग्य आहे मला की माझ्या मुलीला तुमच्यासारखा नवरा भेटला आणि मला तुमच्यासारखा जावई भेटला. तेव्हा आता मम्मी पण खूप खूप खुश असते. तर आता सत्या आणि मंजू बाहेर येतात आणि तेव्हा घरी जायला तयार होतात. तेव्हा आता आत्याबाई म्हणते मंजू हे बघ मी काट्याने काटा काढते बरं का, तू खूप चुकीचं केलेलं आहे, तू ये फक्त घरी की बघतेस तुझा हात मी. तेव्हा आता सत्या म्हणतो आत्याबाई तुम्ही कोणाला धमकी देताय, आता ती तुमची वाघमारे नाही राहिली, ती आता मंजू सत्यजित सुर्वे आहे, आता ती तुम्ही तिला धमकवू शकत नाही. तेव्हा आता आत्याबाई पण तिथून निघून जातात. म्हणजे आता आतोबास येतो आणि त्यांना तिला जबरदस्ती घेऊन जातो. तर आता आत्या आणि आतोबा पण निघून जातात. तेव्हा आता सत्या आणि मंजू घरी जायला निघतात. तेव्हा आता बलमा म्हणतो अय सत्या कुठे चालला, मी तुमच्यासाठी एक सरप्राईज ठेवलेला आहे, तर त्या सरप्राईजमध्ये तुम्हाला हॉटेलला जावं लागेल आणि भावा तुमच्यासाठी डेट डिनर ठेवलेली आहे, ते माझ्याकडून सरप्राईज असं समजा. तेव्हा आता सत्या म्हणतो अरे कामं खूप पडलेले आहे, याच्यावर कार्यकर्त्याच्या ऑफिसवर. तेव्हा आता बलमा म्हणतो तू काळजी नको करू, कारण आता तात्यासाहेब नाही आहे तर मी सगळं हँडल करतो, तू जा आरामात. तेव्हा आता आमरी आणि सत्यासुद्धा, आमरी आणि डीजेसुद्धा म्हणतो की जा सत्या तू, मंजू दिदी जा तू. ते मम्मी पण म्हणते की मंजू जा बेटा, कारण तुला एवढ्या कष्टाने तुला तुझं प्रेम भेटलं आहे, त्याच्यामुळे तू आता व्यक्त कर आणि जा आरामात, काही काळजी करू नको. सगळेच त्यांना म्हणतात जा जा. तर सत्या आणि मंजू एकमेकांकडे बघतात आणि होकार देतात. तेव्हा आता सत्या मंजूला हात देतो, मंजू त्याच्या हातात हात टाकते, घेतात आणि दोघंजणं निघतात. तेव्हा आता सत्या छान मस्त ॲक्टिंगने गाडीवर पाय ठेवून मस्त बसतो. तर आता त्याच्यामागे छान मंजू बसते. इतकं छान दाखवलेलं आहे ना दोघांनाही की खूपच छान दाखवलेलं आहे. तर आता ते दोघं एका हॉटेलमध्ये जातात. तेव्हा आता तिथे छान टेबलवर लवचं चिन्ह असतं, गुलाबाच्या पाकळ्यांनी छान सजवलेलं असतं. तेव्हा आता सत्या मंजूला खुर्ची देतो आणि तिला खुर्चीवर बसायला सांगतो आणि मग स्वतः बसतो. तेव्हा आता मंजू म्हणते तुझा मित्र लई हुशार आहे बरं सत्या. तेव्हा आता सत्या म्हणतो मग माझ्यामध्ये राहून राहून तो हुशार झाला आहे. तेव्हा आता मंजू म्हणते मानलं पाहिजे बाकी तुला. तर आता तिथे एक वेटर येतो आणि तो वेटर केक घेऊन येतो. तर तो केक पाहून पण दोघं एकमेकांकडे बघून हसतात. तर आता सत्या म्हणतो हे बघा वाघमारे, आता आपल्याला काळजी करायची काही गरज नाही आहे, आपल्यामध्ये आता कोणीच येणार नाही आणि आपलं प्रेम हे देवानेच आपली गाठ बांधून दिलेली, त्याच्यामुळे कोणीच आपलं प्रेम हे नाकारू शकत नाही आणि मम्मीचं बघून घेईल. तर आता मम्मी इतकी चिडलेली असते. मम्मी घरी जाऊन म्हणते सपनीला की सपने माझं डोकं दुखतं आहे, तू पण झोपून राहा, मी पण झोपून राहते. पण मी आता मम्मी सपनी म्हणते अहो मम्मी तुम्ही आता निबडला घरात घेणार. तेव्हा आता मम्मी साहेब म्हणतात मी तिचं कशाला आरती करू, तिला घरात घेणार नाही आणि तिची आरतीसुद्धा ओवाळणार नाही, मी तिला माझे सून मानणारच नाही आणि स्वीकारणारसुद्धा नाही. तर आता दुसरीकडे सत्या छान मंजूला एक गुलाबाचं फूल देतो आणि तिला प्रपोज करतो, तिच्या हाताची पप्पी घेतो. छान दोघंजणं एक डेट डिनरमध्ये बसलेले असतात. खूप छान सीन असतो. अशाच मालिकेच्या नवनवीन अपडेटसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.